हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर दिघे साहेबांना स्मरण करून, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, युवा नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आज या 20 तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीच्या सभेसाठी उपस्थित झालेले महायुतीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी व या ठिकाणी जमलेले माझे तमाम बंधू आणि भगिनींनो, तसेच माझे पत्रकार मित्रांनो, या होणाऱ्या 20 तारीखच्या निवडणुकीसाठी या पार्श्वभूमीवरती या बोईसर विधानसभेमध्ये आज या मनोर या ठिकाणी सभा होत आहे आणि आपण सर्वजण पाहत आहे की गेल्या एक तासापासून असा प्रचंड तुडुंब भरलेला असे या महिलांची जास्त गर्दी असून खूप मोठ्या प्रमाणात शिवसेनेचा व तसंच महायुतीचा असा एक भगवा वादळ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गेल्या 2.5 वर्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच अजितदादा, RPIचे रामदास आठवले साहेब, तसेच इतर घटक पक्ष हे एकत्रित येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या अनेक रखडलेले जे प्रकल्प होते, अनेक योजना होत्या, त्या बंद केल्या होत्या, त्या सुरळीतपणे आणि आपण पाहिलं असेल आपल्या जिल्ह्यामध्येच, मी महाराष्ट्राचं सांगणार नाही, पण आपल्या जिल्ह्यामध्येच आपलं वाढवण बंदर असो, बुलेट ट्रेन असो, वडोदरा एक्सप्रेस असो, आणखीन या पालघर जिल्ह्याची नव्याने झालेली निर्मिती असो, या सर्वच काम आपल्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून या जलद गतीने कामाची सुरुवात ही या महायुतीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि ह्या सर्व योजना हजारोच्या संख्येने या योजना या सरकारने राबवलेल्या गेल्या 2.5 वर्षामध्ये, म्हणजे जन्माला आलेल्या मुलीपासून ते वयोश्रीपर्यंत या सर्वच योजना शासनाने राबवलेल्या आहेत आणि ह्या जनतेपर्यंतही पोहोचलेल्या आहेत. जिवंत उदाहरण आपण बघितलंच असेल की गेल्या 2 महिन्या अगोदर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केली आणि तमाम महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचा वातावरण या आमच्या महिला भगिनीमध्ये निर्माण झाला आणि जी योजना आहे ती योजनेचे जो डायरेक्ट निधी आहे, जो 1500 रुपये जो आपल्या अकाउंटला जमा झाला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तुम्ही पहा, या गेल्या 70 वर्षाच्या इतिहासामध्ये पहा, जेव्हा कधी काय शेतकऱ्यांवरती, प्रकल्पग्रस्तांवरती किंवा इतर सुनामी आली असेल किंवा आपल्याकडे कुठला निधी उपलब्ध झाला की तो निधी यायचा कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसमधून नंतर मग तलाठीकडे येणार आणि तलाठ्यांकडून वर्ग होताना ते कमीत कमी 25% रक्कम, 50% रक्कम कमी होऊन आपल्या माध्यमातून भेटत होती. म्हणजे समजा आता 5000 रुपये जर सरकारने जाहीर केले तर आपल्या हातात फक्त 1000 रुपये येत होतं, कारण वरपर्यंत हे खालपर्यंत हा जो एक गॅप होता शासनाच्या मधला, त्यामध्येच आपले पैसे कुठेतरी घुरपडत होते, कुठेतरी ते काढले जात होते. आणि आज जर तुम्ही बघितलं असेल त्या मोदी सरकारमुळे सर्व ठिकाणी हे जे ऑनलाईन झालेलं आहे, जी पण घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी केली की 1500 रुपये आमच्या बहिणींना भेटलं पाहिजे, आमच्या माता भगिनींना भेटली पाहिजे, ती थेट आपल्या 1500 रुपयात एकही रुपया कमी न करता ते थेट आपल्या अकाउंटला जमा झाली. हे याच्यासारखं आनंदाची गोष्ट नाही. यात कारण असं आहे की आतापर्यंत ह्या ज्या बोईसर विधानसभेमध्ये, मी पूर्ण जिल्ह्याचं म्हणणार नाही, पण बोईसर विधानसभेमध्ये कमीत कमी 60,000 महिलांनी ह्याचा लाभ घेतलेला आहे. आणि ह्या महिलांनी जर ठरवलं तर ह्या पालघर जिल्ह्यामध्ये, या बोईसर विधानसभेमध्ये नक्कीच भगवा वादळ, भगवा वातावरण, महायुतीचं वातावरण निर्माण आपण करू शकेल. आणि मला पूर्ण खात्री आहे की हे जे पुरुष वर्ग बसलेला आहे तो तर निवडणुकीत प्रगतीपथावर असतो, प्रकाश झोतात असतो, परंतु महिला हा कमी दिसतात, घर सांभाळत असतात. ठीक आहे, आज 1500 रुपयाची घोषणा केलेली आहे आणि साहेबांनी आताच या निवडणुकीच्या पूर्वी म्हणजे नोव्हेंबर पर्यंतच्या खात्यामध्ये पैसे पण दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सुद्धा की ह्या 1500 रुपयात जर भागवत नसेल किंवा 1500 रुपये कमी वाटतात, या हेतूने सर्व कोर कमिटीने निर्णय घेऊन पुन्हा जर सरकार आलं तर आपण 2100 रुपये आपल्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार, एक सक्षम करण्याचं काम, एक मजबूत करण्याचं काम ह्या महिलांसाठी शासनाने हा योग निर्णय घेतलेला आहे. आणि हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आनंदाचं वातावरण सर्व महिलांमध्ये आहे आणि ह्या महिलाच हा बदल आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये युतीचा सरकार 100% येणार आहे, काडी मात्राची शंका नाही. परंतु तत्पूर्वी मला एक असं वाटते आपल्याला सांगावं की आपण या बोईसर विधानसभेमध्ये आतापर्यंत आपला गेल्या 5 वर्ष अगोदर अशीच लढत होत होती आणि या लढतीमध्ये आपण पाहिलं असेल बहुजन विकास आघाडी आणि शिवसेनेची लढत झाली आणि आपला छोटासा फरकामध्ये एक 1727च्या फरकामध्ये आपला निसटता पराभव झाला. आणि ते आपले जे बसलेले तमाम कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, जे निष्ठावंत आहेत, जे कडवट आहेत, जे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे जे पदाधिकारी आहेत, त्यांना 5 वर्षापासून आपल्याला वंचित राहावं लागलं. आता जर आपण त्यांचा जाहीरनामा जर पाहिला तर सर्व फेक आहे. तर आपण तो जाहीरनामा आपल्या हातात जर आला तर ते वाचा आणि त्यात बघा कुठल्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि तो निधी कुठे वापरलाय. बोईसर पासून मनोर असो, सफाळा असो, तुमचा खानिवडे वसईपर्यंत असो, ते तुम्हाला दिसेल की 5 वर्षामध्ये आपल्या समोर असलेल्या कॅन्डिडेटनी काय कामं केलेली आहेत आणि शिवसेनेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये किती कामं झालेली असेल. आज आपल्याला पुन्हा एकदा जर महाराष्ट्रामध्ये जर आपले आदरणीय आणि सर्वांचेच लाडके जर मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जर पुन्हा एकदा आपल्याला मुख्यमंत्रीच्या रूपात पाहायचं असेल आणि तुम्हाला वाटते की मुख्यमंत्री चांगले काम करत असेल, तर विलास तरे साहेबांना आपल्याला प्रचंड बहुमताने या ठिकाणून बोईसर विधानसभेमधून आपल्याला निवडून द्यावा लागेल. आणि मला पूर्ण खात्री आहे आपल्यावरती की आपण प्रचंड बहुमताने मेहनत घेऊन येणाऱ्या 5 दिवसामध्ये आपल्या आपल्या परिसरातील, आपल्या कुटुंबातील, आपल्या मित्रमैत्रिणीला, आपल्या आजूबाजूच्या सर्व परिसरातील जनतेला आपला व्यवस्थित प्रचार करून त्यांना येणाऱ्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत 3 नंबरच्या धनुष्यबाणावर बटन दाबून विलास तरे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याची ही जबाबदारी तुमची, आमची आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचीच आहे. मी खूप काही आपला वेळ घेत नाही. आता साहेब पालघरला साहेबांचं भाषण सुरू आहे. आता 15 ते 20 मिनिटात साहेब या ठिकाणी येतील. मला या ठिकाणी बोलण्याची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल मी या आमच्या आदरणीय जिल्हा प्रमुख वसंतदादाचे मनापासून आभार प्रकट करतो आणि तूर्त इकडेच रजा घेतो आपली. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.